नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या साखरेच्या गाठी. ह्या गाठी घरच्या घरी झटपट तयार करता येतात, अगदी कमी साहित्यात तयार होतात. चला तर फ्रेंड्स, या गाठी कशा तयार करतात ते पाहून घेऊया. सर्वप्रथम आपण गॅस पेटवून त्यावर एक पातेलं ठेवून घेऊ. ह्यामध्ये 1 कप साखर टाकायची आहे. आता ह्या साखरेमध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि ह्या साखरेचा आपण पाक तयार करायचा आहे. ह्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर तळाला लागणार नाही आणि त्याचा रंगही बदलणार नाही. आपली साखर मेल्ट होते तोपर्यंत आपण ह्या वाट्या अरेंज करून घेऊया, कारण ह्या मोल्डमध्येच आपल्याला ह्या साखर गाठ्या टाकायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्या तर तुम्ही स्टीलच्या वाट्याही वापरू शकता किंवा एका ताटामध्येही तुम्ही त्या तयार करू शकता. हे बघा, साखर आपली छान मेल्ट झालेली आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा आपण दूध टाकून घेऊ, म्हणजे हा गाळत असेल तो वरती येतो दुधामुळे. तो हलक्या हाताने आपल्याला वेगळा करायचा आहे, म्हणजे आपल्या गाठ्या मस्त पांढऱ्या शुभ्र तयार होतील. हे बघा, असा एक तारी पाक तयार करायचा आहे. गोळीबंद पाक तयार केला तरी चालेल. हे बघा, एवढा थिकनेस आला की आपण ह्यामध्ये थोडंसं 1 चिमूट इनो सॉल्ट टाकून घेणार आहोत, म्हणजे ह्या ज्या गाठ्या आहेत त्या एकदम हलक्या होतात. हे बघा, मस्त बुडबुडे आलेले आहेत. आता ही प्रोसेस आपल्याला झटपट तयार करायची आहे. ह्या मोल्डमध्ये हा पाक वितळवलेला झटपट टाकायचा आहे. थोडा वेळ आपण तसाच ठेवणार आहोत, म्हणजे ते छान सुकतील. आता ह्यामध्येच मी ऑरेंज कलर टाकलेला आहे. तुम्हाला हव्या त्या कलरमध्येही तुम्ही बनवू शकता. आता हे दोन्ही कलर माझ्याकडे शिल्लक राहिलेले होते, ऑरेंज आणि व्हाईट, ते एकत्र करून अजून एक प्रकारची मी करून दाखवते आहे. दोन्ही एकत्र केले होते मी, त्यामुळे ह्याचा कलर थोडासा वेगळा आलेला आहे. ऑरेंजही नाही दिसत आहे आणि व्हाईटही नाही दिसत आहे. हे बघा, तुम्हाला मी आता काढून दाखवते. हे बघा, तुम्हाला मी काढून दाखवते. अगदी 5-10 मिनिटांमध्ये मस्त सुकलेले आहेत आणि सहजच निघत आहेत ह्या. घरच्या घरी तुम्ही असे झटपट तयार करू शकता. हे बघा, ह्या पांढऱ्या शुभ्र आहेत आणि ह्या ऑरेंज कलरच्या आहेत आणि हे दोन्ही मिक्स केलेले कलर आहेत. तो अशा प्रकारे तुम्ही ह्या पाडव्याला साखरगाठी घरच्या घरी तयार करा आणि कशा झाल्या हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. हे बघा, सहज मोडल्या जातात, मस्त ड्राय झालेल्या आहेत.
तर फ्रेंड्स, रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या.